नमस्कार मित्रांनो, आज आपण बनवणार आहोत सर्वांच्या आवडता आलू पराठा. एका भांड्यात उकडलेले बटाटे स्मॅश करून घ्या. त्यात कांदा, हिरवी मिरची, आलं, तिखट, हळद, धणे, जिरं पावडर, गरम मसाला, मीठ आणि कोथिंबीर घालून चांगले मिक्स करा. एक लहान गोळा घेऊन हलकासा लाटून त्यात तयार केलेले पुरण भरा. गोळा बंद करून पुन्हा हलक्या हाताने लाटून पराठा बनवा. गरम तव्यावर हा पराठा दोन्ही बाजूंनी तूप किंवा तेल लावून कुरकुरीत होईपर्यंत भाजा. गरमागरम आलू पराठा दह्याबरोबर सर्व्ह करा आणि चविष्ट नाश्त्याचा आनंद घ्या. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या रेसिपीत.